संघर्षयोद्धा मनोज जरांगे पाटील यांचं उपोषण स्थगित झाल्यामुळं त्यांच्या समर्थनार्थ सोलापूर शहर व जिल्ह्यात गुरुवारी पुकारण्यात आलेला बंद रद्द करण्यात आला आहे.
सकल मराठा समाजातर्फे मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांच्या समर्थनार्थ गुरुवार दिनांक सव्वीस सप्टेंबर रोजी सोलापूर शहर आणि जिल्हा बंदची हाक देण्यात आली होती. मात्र मनोज जरांगे पाटील यांचं उपोषण स्थगित झाल्यामुळं आणि त्यांनी केलेल्या आवाहनानुसार गुरुवारचा सोलापूर शहर आणि जिल्हा बंद रद्द करण्यात आला आहे. या बंदच्या निमित्तानं जिल्ह्यातील शेतकरी, कष्टकरी, सर्व समाजघटक तसंच व्यावसायिक, शाळेतील आणि कॉलेजमधील विद्यार्थी, इतर सर्व व्यापारी संघटना यांची जी गैरसोय होणार होती त्याबद्दल सकल मराठा समाजानं दिलगिरी व्यक्त केली आहे. बंदमध्ये सहभाग दर्शवणाऱ्या शहर आणि जिल्ह्यातील रिक्षा संघटना, विद्यार्थी वाहतूक संघटना, व्यापारी संघटना, शाळा महाविद्यालय, सोलापूर चेंबर ऑफ कॉमर्स, खाजगी आणि शासकीय आस्थापना, सर्व व्यावसायिक संघटना, पोलीस प्रशासन, पत्रकार बांधव यांना सकल मराठा समाजानं धन्यवाद दिले आहेत.